2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमांतर्गत पूर्वचाचणी व अंतिम चाचणी घेऊन ती शिक्षण दर्पण ॲपमध्ये भरायची आहे. तर त्यासाठी अगोदर आपल्याला शिक्षण दर्पण ॲप जे आपल्याकडे अगोदर असेल ते जे शिक्षण दर्पण ॲप आहे ते आपल्याला अनइन्स्टॉल करायचं आहे. अनइन्स्टॉल केल्याच्या नंतर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन ते ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. प्ले स्टोअरवरती आपल्याला शिक्षण दर्पण ॲप सर्च करायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला <clears throat> open करायचं आहे. ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला जो आपला 10 अंकी मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि पासवर्डमध्ये capital A small a at the rate आणि मोबाईल नंबरचे पहिले 6 अंक टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर आता आपल्याला जर चाचणी भरायची असेल तर इथे खाली प्लसचं चिन्ह दिलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नवीन मूल्यांकन याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे पायाभूत स्तरमध्येच आपल्याला हे ठेवायचं आहे आणि खाली चाचणी निवडामध्ये पूर्व चाचणी निवडायची आहे. त्याच्यानंतर वर्ग निवडायचा आहे. आपल्याला ज्या वर्गाची चाचणी घ्यायची आहे तो वर्ग निवडायचा आहे आणि पुढे जा करायचं आहे. आता इथे आपल्याला एका मुलाची भाषा, अंक ओळख आणि मूलभूत गणितीय क्रिया याची एका विद्यार्थ्याची एकाच वेळेस आपल्याला चाचणी भरायची आहे. आता इथे विद्यार्थ्याच्या समोर आपल्याला चाचणी क्रमांक दिसेल. इथे 1 2 3 4 यापैकी जो विद्यार्थ्याला वाचन नमुना क्रमांक दिला असेल तो याच्यामध्ये टाकायचा आहे. भाषा स्तरमध्ये ज्या स्तरात मुलगा असेल तो स्तर निवडायचा आपल्याला. त्याच्यानंतर अंक व संख्या ओळखमध्ये तो मुलगा कोणत्या स्तरात आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. आता इथे मूलभूत गणितीय क्रिया मध्ये आपल्याला जर मुलाने बरोबर बेरजेचे उदाहरण सोडून जर 2 मूल्यांकन केलं तर आपल्याला शाब्दिक त्या बेरीज मुलाने सोडवले की नाही त्याचं पण मूल्यांकन करायचं आहे. आता इथे 0 1 2, 0 म्हणजे मुलाने काहीच सोडवलं नाही आहे, 1 म्हणजे चुकीचं आहे आणि 2 म्हणजे बरोबर सोडवलं आहे. तर जे असेल ते आपल्याला याच्यामध्ये भरायचं आहे. वजाबाकीचं पण त्याच पद्धतीने आपल्याला भरून जतन करायचं. आता इथे गुणाकार आणि भागाकारचं मूल्यांकन करायचं आहे. हे झाली एका मुलाची चाचणी. आता इथे दुसऱ्या मुलाची चाचणी भरण्यासाठी आपल्याला इथे दुसऱ्या मुलाची पण त्याच पद्धतीने चाचणी भरायची आणि हे करायचं. हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथे जतन करा मध्ये जतन करा. इथे आपल्याला आपण प्रविष्ट केलेले तपशील जतन करू इच्छिता का, तर इथे आपल्याला होय करायचं आहे. होय झाल्याच्या नंतर आपण जे काही चाचणी घेतलेली आहे ती आपली सेव्ह होईल. याच पद्धतीने इतर वर्गाची पण आपण भरू शकतो.
आपण सर्व चाचणी भरल्याच्या नंतर आपल्याला डेटा सिंक करायचा आहे. वरती उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला गोल चिन्ह दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण डेटा सिंक करू इच्छिता का, तर आपल्याला होय करायचं आहे. आपण भरलेला डेटा आहे तो सर्व्हरला जाईल. धन्यवाद.